नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण एक गणित आहे, ते गणित पाहणार आहोत. गणित बघा. सचिन, सेहवाग व धोनी यांनी मिळून 228 धावा केल्या आहेत. जर सेहवागने धोनीपेक्षा 12 धावा जास्त केल्या व धोनीने सचिनपेक्षा 9 धावा कमी केल्या असतील तर सचिनने किती धावा काढलेल्या आहेत? तर आपला सचिनच्या आपल्या धावा काढायच्या आहेत. तर आपण सचिनबद्दल आपण इथं बोलणार आहोत जास्त. तर तो प्रश्न आपण पाहत आहोत. तर यासाठी आपण काय केलं, जो सचिन आहे, सचिनसाठी आपण इथं एक्स घेतलं. सचिनसाठी काय घेतलं? एक्स घेतलं. जो सेहवाग आहे, प्रश्न डायरेक्ट बघा, डायरेक्ट करतोय, जास्त वेळ लागत. सेहवागसाठी आपण काय घेतलं? एस घेतलं. आणि जो धोनी आहे, आणि धोनीसाठी काय घेतलं आपण? धोनीसाठी आपण डी घेतलं. हे अक्षर समजण्यासाठी आहे, याचा अर्थ एक्स समजण्यासाठी आहे, फक्त एक्स काढायचे म्हणून आपण एक्स हे सचिनसाठी घेतलेलं आहे. आता आपण प्रश्नाकडे वळूया. सेहवागने धोनीपेक्षा 12 धावा जास्त केल्या आहेत. कोण काढले तर सेहवागने. कोणीपेक्षा? धोनीपेक्षा. म्हणून आपण काय केलं, बरोबर सेहवागच्या धावा धोनी जितक्या धावा काढल्या असतील डीनी त्यापेक्षा 12 धावा जास्त आहेत. कोणाच्या? सेहवागच्या आहेत. आता परत आपण खाली होता, खाली काय म्हणतंय, <clears throat> धोनीने सचिनपेक्षा 9 धावा कमी केल्या आहेत. सचिननं जेवढ्या काही धावा काढलेल्या आहेत त्यापेक्षा 9 धावा कमी केल्या आहेत. सचिनसाठी काय घेतलं आपण इथं? एक्स घेतलंय, मायनस 9 हे आपल्याला आलं. आता सचिनसाठी आपण हे एक्सच आता इथं पुढे घेतलेलं आहे. हे बरोबर आहे आतापर्यंत. एका मित्राने व्हॉट्सअपवर गणित पाठवलं होतं, त्यांना मी करून पाठवलं पण त्यांना लक्षात आलं नाही. ते म्हणले की बाबा एक्स घेऊन दाखवा सर कसं आहे ते. त्यासाठी सचिनसाठी मी एक्स घेतलेला आहे. आता याच्यानंतर आपण पुढची स्टेप बघू, तर थोडंसं लक्षात येईल आपल्याला. <clears throat> तर एक्स हे एक्स कायम ठेवू, पुढे घेऊ आपण. डीच्या ठिकाणी डीची किंमत जी आहे, डी बरोबर काय आपल्याकडं एक्स मायनस 9 घेऊया. डीची डीच्या ठिकाणी ठेवूया, म्हणजे काय झालं एक्स मायनस 9 प्लस 12 हे डी आहे. ध्यान ठेवा, आता डी काय आहे? डी आहे. डीची किंमत आपण इथं ठेवली आहे. परत डीची किंमत जशाच तशी खाली परत 9 एक्स लिहा, म्हणजे आपल्याला सेहवागची किंमत मिळणार आहे. पुढं काय झालं, सचिनला सचिन एक्स जशाच तसं पुढं आला, सचिन पुढं आला. आता सेहवागची किंमत काढा, एक्सला एक्स, ह्या दोघांच्या ठिकाणी प्लस मायनस आहे, मायनस झालं 9 3 प्लस 3 आलं. 3 का प्लस आलं तर मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस आहे म्हणून इथं प्लस आलं. आणि धोनीची जी असेल तर एक्स प्लस 9 हीच त्याची किंमत असेल. ही आता इथपर्यंत बरोबर आलं, सगळं लक्षात आलं की नाही? आता पुढं काय केलं आपण, सगळ्यांना लिहूया. बघा इथं कोण आहे हा, सचिन प्लस सेहवाग प्लस धोनी या तिघांनी मिळून काय केलंय? 228 धावा काढलेल्या आहेत. प्रश्न सोपा आहे, वाचल्यानंतर लक्षात येतं लगेच काय करायचे ते. फक्त बेसिक कशा पद्धतीनं कॉन्फिडन्स वाढतो आपला याच्यावरच आपल्याला फोकस करायचं आहे. सचिनसाठी आपण एक्स घेतलेला आहे, सेहवागसाठी एस घेतलेला आहे आणि धोनीसाठी आपण डी घेतलेला आहे आणि यांची किंमत आहे 228. एस एक्सला एक्स लिहा. एसची किंमत काय बघा, सेहवागसाठी आपण काय घेतलं आता किंमत एक्स प्लस 3 आणि धोनीसाठी काय आहे एक्स मायनस 9. बघा डी खाल्लं आलं बरोबर, बरोबर 228, 228. आता सगळ्यांची बेरीज करा म्हणजे आपल्याला लक्षात येईल, सोपं जाईल. बघा एक एक्स आहे, दोन एक्स आहे, तीन एक्स आहेत. काय केलं आपण? तीन एक्स घेतली. आता इथं प्लस आहे 3 आणि मायनस आहे 9, या दोघांची काय होईल? वजाबाकी होईल. आपल्याकडं मायनस 6 येईल, मोठ्या संख्येचे चिन्ह मायनस 6 येईल. आता काय झालं? तीन एक्स बरोबर 228. हे मायनस आहे ना, ज्यावेळेस बरोबर बदलून जागा बदलल त्यावेळेस काय होईल? ते प्लस होईल. मग काय झालं आपल्याकडं? तीन एक्स बरोबर 8 आणि 7 14ला 4 हातच्याला 1, 2 आणि 1 3, 234 झालं. एक्स बरोबर 234 भागिले 3, एक्स बरोबर 3 1 3, 3 7 21, 3 7 21, उरले किती? 2 है ना, 21, 3 8 24, 3 8 24. हा कोण आहे आता बघा, एक्स बरोबर सचिन आहे, एक्स बरोबर सचिन आहे. आता परत लिहितो बघा इथं मी, सचिन धावा किती, सचिन किती आहे? एक्स आहे, म्हणजे किती आहे तर 78 या सचिनचे धावा आहेत, है ना. आता आपला परत इथं धोनी घ्यावं लागला अगोदर, त्यानंतर लक्षात येईल धोनीने काय केले, सचिनपेक्षा 9 धावा कमी केलेल्या आहेत, 9 धावा कमी केल्या आहेत. म्हणजे काय झालं, 78 मायनस 9 बरोबर 18मधून 9 गेले 9 उरले, हातच्याला 6. या धावा ज्या आहेत त्या कुणाच्या आहेत? धोनीच्या आहेत, या धोनीच्या आहेत. आता आपल्याला सेहवाग काढायचा आहे. सेहवागच्या धावा का म्हणते ते, सेहवागने धोनीपेक्षा, धोनीची धावा किती आहेत? 69 प्लस जास्तीत जास्त 12 धावा जास्त काढल्या, म्हणजे काय झालं 9 10 11 11 1 हातच्याला 1 6 1 7 7 1 8. या आहेत सेहवागच्या धावा, सेहवागच्या धावा आहेत. या पद्धतीनं जर आपण सोडवलं तर हे आपल्याला गणित समजेलही आणि आपण जास्त सोप्या पद्धतीने करू शकतो. हे फक्त समजण्यासाठी आहे, तुम्ही प्रयत्न करा, आणखी तुम्हाला जास्तीत जास्त समजून घ्यायला सोपं जाईल.